ठाकूर रणबीर सिंग, तू क्लासच्या गप्पा मारणार? सगळ्या दुनियेला माहिती की तुझा क्लास काय. आपल्या बहिणीची इस्टेट हडप केल्यानंतर आपल्या खानदानाची टिमकी वाजवणारा, आपल्या मेहुण्याच्या फॅक्टरीमध्ये आग लावण्यासाठी गुंड पाठवणारा मला क्लास शिकवणार?
ठाकूर गुंड नाही, सिंह पाळतात.
मी तर आत्ताच जाऊन त्यांना सांगेन, तुम्ही जसे आला आहात तसेच परत जा. ही तर जबरदस्ती आहे. तू त्यांच्या मुलाला बघितलं नाहीस, तुला त्याच्याशी लग्न नाही करायचंय, तरी त्यांनी ठरवलंय की तू त्यांची सून होणार आहेस. त्यांच्यापेक्षा जास्ती मला तुझ्या वडिलांचा राग येतोय.
अशी घाई करून काहीच उपयोग नाहीये अविनाश. परिस्थितीचा सामना करायला शिक. आणि परिस्थिती ही आहे, आपण हतबल आहोत. आपण काही नाही करू शकत.
तू असशील हतबल, मी नाहीये. मी हे लग्न नाही होऊ देणार.
अच्छा, एक अर्जंट मेसेज आहे. कबीरला हे सांगा की जी परवा मीटिंग झाली होती त्याचे मिनिट्स अजून सर्क्युलेट नका करू.
ठीक आहे, सांगेन मी. तुम्ही कधी येताय?
आता तुमचा हा मूर्ख भाऊ माझा जीव सोडेल तेव्हा येईन. अच्छा ऐका, कबीरला माझा मेसेज द्याल आणि गौतम साहेबांची पूर्ण काळजी घ्याल. आता इथे काय चालू आहे तुम्हाला फोनवर काय सांगू? तिथे आल्यानंतर सांगेन. अच्छा, फोन ठेवा, मला अजून काम आहेत. अच्छा एक सांग, अविनाशसोबत बोलणं झालं? त्यालाही तू आपल्या प्रपोजलबद्दल काही ना काही सांगितलं असशीलच की?
हो, त्याला सगळं माहिती होतं.
खूप परेशान झाला असेल नाही?
हो, थोडाफार. पण तो म्हणतो की जर आपला स्वतःवर विश्वास आहे, मग जगातली कुठलीच ताकद आम्हाला वेगळं नाही करू शकणार.